सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत म्हणजे काय ग आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे कर कर की कर. देवपूजा होऊन पोथी वाचायला सुरुवात करायला मला अंमळ उशीरच झाला. धरिला शुभांगी, एकीकडे पेटीवरचे हे सूर आणि त्यात मिसळलेला रोहिणच्या आबांचा स्वर, हे दोन्ही मला जरा वाचनापासून विचलित करत होते. गद्य संवाद नाही करत एवढे पण का कोण जाणे सुरावट सहज डिस्टर्ब करते अनेकदा. आजी ऐक ना, इतक्यात ब्रेकिंग न्यूजच्या स्टाईलला जोरात काहीतरी सांगत, मात्र न्यूजमधल्यासारखं काहीतरीच नाही हं, रोहिण अवतरला. ओ, तू देवाचं बुक वाचतीयस? मग जाऊन दे. रोहिण, काय सांगायला आलायस? नि अरे विसरलास की काय? हा, या बुकला काय म्हणतात ते मी सांगितलंय ना तुला आधी. मी पुंडलिकाच्या भूमिकेत शिरल्यागत पोथीला विटेवर, I mean बाजूच्याच टेबलवर वाट दाखवत, म्हणजे वाट बघत ठेवलं नि या लहानग्या देवाला प्राथमिकता देत विचारलं, येस आठवलं, पोथी राईट? आजी एक विचारायचं होतं. आबा पेटी वाचवताना अलॉंग विथ गाणंही म्हणत होते. हां, मग तुला आवडलं नाही का ते? नो नो नो, छानच म्हणत होते ग. पण मला सांग, शुभांगी हे गर्लचं नाव आहे ना? त्या वर्डच्या पाठी धरीला म्हटलं आबांनी, एकदा नव्हे दोनदा. जेंडरप्रमाणे करेक्ट नाही आहे ना हे? आबांची जी चूक आपण पकडली आहे ती चूक की बरोबर याची शहानिशा करण्याची उत्सुकता रोहिणच्या टप्पोऱ्या डोळ्यात पुरेपूर भरली होती. हे विचारायचं होय होय तुला? अरे तू आधीची कर हा करी ही ओळ ऐकलीच नाहीस बहुतेक. धरीला हे वर्ब कर या शब्दासाठी आहे, तो कर म्हणून धरीला. आलं का लक्षात? धरीला कळलं आता नीट. पण पण काय? आता अख्ख्या वाक्याचा अर्थ विचारला तर सुलभ करून कसं बरं सांगावं या पेचात असतानाच मी पटकन विचारलं, अगं तो कर हे कळलं गं, पण मुळात कर म्हणजे काय? हात तिच्या सोपं आहे, म्हणजे हात. काय म्हणजे पटकन कर रे रोहिण असं मम्मा म्हणत असते किंवा तू मला इन्स्ट्रक्शन देत असतेस की मदत कर, नमस्कार कर एक्सेट्रा, त्या करचं हे दुसरं मिनिंग आहे. रोहिणचं म्हणणं अगदी म्हणजे नवल वर्तले ग माये उजळला प्रकाशू असं झालं.
पण आम्ही सूचना देत असतो ते कर म्हणजे वर्ब आहे. आणि पण आजी, या सूचना पाळायला पुन्हा करच हेल्प करतात, राईट? माझं बोलणं पूर्ण व्हायच्या आत रोहिणची हसत हसत प्रतिक्रिया आली आणि त्यात माझं हसणं मिसळल्याने दोघांचा मिळून आवाज जरा मोठाच झाला. नाही म्हटलं तरी पण आता काय. नेमकी त्याच वेळी आबांची सूचना आली, रोहिण, लेले काकांशी बोलतोय मी, टी व्हीचा आवाज बारीक कर बघू आधी. हो, करवादलेला सूर का लावला लगेच एवढा? हा पहा, झाला आवाज लहान. मी तातडीनं टी व्ही बंद केला आणि मागे वळून पाहिलं तर रोहिण तोंडावर बोट ठेवून गालातल्या गालात हळूच हसताना दिसला. आजी, सुरात पण कर, पण कळलंय मला, म्हणजे रागावलेला, बरोबर? वयाच्या मानाने संदर्भ पकडणं चांगलंच जमतंय लेकराला, अशी मनातल्या मनात दाद गेली माझी. त्यानिमित्ताने अजून एक माहिती द्यायची संधी मी साधली. रोहिण, कर म्हणजे अशुभ किंवा अनिष्ट काळ, I mean period असाही अर्थ होतो बरं का. अनिष्ट म्हणजे kind of not good. Eclipse अर्थात ग्रहण संपल्यानंतरच्या थोड्या काळाला कर असं म्हणतात. गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी अख्खा दिवस कर असते असं कोकणात मानलं जातं, असं मी ऐकलं आहे. आजी, हे थोडं हार्ड आहे, पण अगेन शब्द एक अर्थ अनेकची ही धम्माल सही आहे. अगो, कर परतावाबाबतची तारीख वाढवली आहे हो यंदा देखील, बातम्यांमध्ये सांगितलं असं लेल्या म्हणत होता. फोन झाल्यावर आबांनी येऊन दिलेल्या या ब्रेकिंग न्यूजमधला कर परतावा अचूक पकडला पो रोहिणनं, हे त्याच्या उंचावलेल्या भुवयांवरून माझ्या लगेच लक्षात आलं. रोहिण, अजून एक कर नि त्याचा अर्थ टॅक्स. कर परतावा म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न्सच्या तारखेबद्दल सांगतायत आबा. आबांच्या कामाचं आहे एवढं कळलं, पण हे कमी होतं म्हणून की काय, केरलादी करायला आलेल्या इंदुबाईंचं जोरजोरात त्यांच्या फोनवरून चाललेलं बोलणं कानी आलं. वहिनी, उगा संशय घेऊ नका, खरंच काल डॉक्टरांकडे माझा जास्त वेळ मोडला म्हणून तुमच्याकडे आली नाही. तिथले कंपाऊंडर भाऊ तुमच्या समोरच्या बिल्डिंगमध्येच राहतात, खुशाल विचारा त्यांना. कर नाही त्याला डर कशाला. जोरात फोन कट करून इंदुबाईंचा मोर्चा माझ्याकडे वळला. ताई, आता केरसुणीला ती बारीक सुतळ करकचून बांधली आहे चांगली, आता कशीही लटकवली तरी झाक तुटणार नाही.
झालंय बघा सगळं, मी चालले. फोनवर रागानं लावलेल्यापेक्षा अमळ खालच्या पट्टीत मी तिला करायला सांगितलेल्या कामाचा तपशील सांगून इंदुबाई तरातरा गेल्या देखील. आजी टू मोर कर सांगते. कर त्याला नाही, त्याला डर कशाला, म्हणजे काही चुकीचं केलंच नाही तर घाबरायचं कशाला, असा या मराठी म्हणीचा अर्थ आहे. निकरकचून बांधणं म्हणजे घट्ट टाईट करणं. या ॲक्शनला मात्र दोन्ही कर याने की हात लागतात बरं का. आजी ग, पण आता मात्र पोटातले कावळे मोठ्यांदा बोलतायत. नाही नाही, ते तू मगाशी म्हटलंस तसं करवादायला लागलेत. रोहिणचा खट्याळपणा त्याच्या नजरेत पुरेपूर उतरला. अगं बाई, जेवणाची वेळ झालीच की, मी आत्ता पोथी रात्रीच वाचीन आपली. वाढते हं पान पाच मिनिटात. ताजा साखर आंबा केलाय मी. आजी, तू कैरींचं पिकल करणार होतीस ना? हो, पण दोन्ही कैऱ्या मऊ पडल्या होत्या म्हणून केला साखर आंबा. लोणच्याला करकरीत फोडी लागतात ना? हां, त्यातली करकर आणि फोडींची टेक्स्चर दाखवते फक्त. वाव, साखर आंबा माय फेवरेट. मी आबांना बोलावून आणतो. टणाटण उड्या मारत गोडघाशा रोहिण आबांना हाक मारायला गेला देखील. आणि आणखी एका शब्दाची ओळख रोहिणला करून दिल्याच्या समाधानात मीही उठले पानांची तयारी करायला. तर अशी ही कर कराची गोष्ट. आवडतायत ना, छान आहेत ना गोष्टी मित्रांनो? उद्या आपण अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.